रविवार दिनांक 11 फेब्रुवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास खटाव येथील मारहाण प्रकरणातील एक पेशंट बेशुद्ध अवस्थेमध्ये भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणण्यात आला होता. पूर्वी तालुका आरोग्य अधिकारी म्हणून कार्यरत असणाऱ्या व सध्या भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणून काम पाहणाऱ्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रागिनी पवार यांना संबंधित रुग्णाच्या नातेवाईकांनी फोन करून उपचारासाठी येण्याबाबत विनंती केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. सदर प्राथमिक आरोग्य केंद्राचे इन्चार्ज म्हणून डॉक्टर अविनाश पाटील हे काम पाहत आहेत, तुम्ही त्यांना फोन करा, मी तालुक्याचे काम सांभाळत आहे अशी उत्तरे दिली. त्यानंतर भांबावलेल्या रुग्णाच्या नातेवाईकांनी डॉक्टर अविनाश पाटील यांच्याशी फोनवरून संवाद साधून घडलेल्या घटनेची माहिती दिली व रुग्णाला उपचार करण्याबाबत विनंती केली. डॉक्टर अविनाश पाटील यांनी तात्काळ भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येऊन संबंधित रुग्णावर उपचार करून त्याला पुढील उपचारासाठी सांगलीकडे पाठवले. गेल्या अनेक महिन्यांपासून भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांच्या बाबत भिलवडी व परिसरामध्ये संभ्रम अवस्था निर्माण झाली आहे. अनेकदा रुग्णालयात आल्यानंतर माझी ड्युटी नाही, पाटील डॉक्टरांची आहे, पाटील डॉक्टरांची ड्युटी नाही, शेख मॅडमची आहे व शेख मॅडमची ड्युटी नाही, रागिनी पवारची ड्युटी आहे अशी उडवाउडवीची उत्तरे संबंधित डॉक्टरांच्याकडून मिळत आहेत. परंतु या डॉक्टरांच्या बेजबाबदारपणामुळे अनेक रुग्णांचा जीव टांगणीला लागत आहे. अनेकदा रुग्णांना ताटकळत बसावं लागत आहे. भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत एकूण 19 गावे येतात. या गावांची एकूण लोकसंख्या अंदाजे 80,000 असून भिलवडी पोलीस ठाणेकडून अपघात, मारामारी किंवा अन्य प्रकरणातील आरोपी तपासणीकरिता रुग्णालयात येत असतात. परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे व कामाच्या ढिसाळ वेळापत्रकामुळे पोलिसांनाही याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनेक वेळा रात्रीच्या वेळेस वैद्यकीय अधिकारी नसल्याने अत्यावश्यक उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची गैरसोय होत आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सेवा बजावणाऱ्या डॉक्टर सोफिया शेख या 1.5 महिन्यासाठी वैयक्तिक रजेवर गेल्या आहेत. त्यामुळे डॉक्टर अविनाश पाटील हे गेले रात्रंदिवस 15 दिवस अविरतपणे आपलं कार्य बजावत आहेत. डॉक्टर रागिनी पवार यांनी तालुका वैद्यकीय अधिकारी म्हणून काही वर्षांपासून पलूस तालुक्यात ठिय्या मांडला आहे. सध्या त्यांची भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तृतीय वैद्यकीय अधिकारी म्हणून नियुक्त असून सुद्धा सध्या त्या कधीही भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सेवा बजावताना दिसत नाहीत. यामुळे अनेक रुग्णांचे हाल होत आहेत. याउलट डॉक्टर पाटील यांनी रुग्णांचे नातेवाईक, सामाजिक कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच किंवा पत्रकारांनी फोन केला असता तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येऊन रुग्णांच्या वरती वेळेनुसार उपचार केला आहे.
परंतु प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रागिनी पवार यांची ज्या दिवशी ड्युटी असेल त्या दिवशी त्या सेवा बजावताना दिसत नाहीत. त्यामुळे जिल्हा प्राथमिक आरोग्य अधिकारी यांनी याबाबत कोणत्या भूमिकेतून प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर रागिनी पवार यांना सवलत दिली आहे याबाबत अद्याप संभ्रम निर्माण झाला आहे. डॉक्टर रागिनी पवार यांच्या मनमानी कारभाराबाबत प्राथमिक आरोग्य केंद्र परिसरातील अनेक कार्यकर्ते, राजकीय नेते व रुग्ण तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्रातील हा सावळा गोंधळ पाहता रागिनी पवार या तालुका आरोग्य विभागातील हुकमी एक्का होऊ पाहत आहेत की काय याबाबत जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी खुलासा करावा अशी मागणी सर्वसामान्य ग्रामस्थ व्यक्त करू लागले आहेत. तसेच सध्या भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सेविका 10 पदे असताना त्यापैकी 6 पदे रिक्त आहेत. आरोग्य सेवकांची 8 पैकी 2 पदे रिक्त असून परिचारक 5 पैकी 3 पदे रिक्त आहेत. त्यामुळे सध्या सेवा बजावणाऱ्या वैद्यकीय अधिकारी कर्मचारी यांच्यावर कामाचा अतिरिक्त भार पडत आहे. ही रिक्त पदे भरण्यासाठी कोणीही प्रयत्न करताना दिसत नाहीत, अशी माहिती डॉक्टर अविनाश पाटील यांनी दिली आहे. रागिनी पवार या तालुका आरोग्य विभागातील हुकमी एक्का होऊ पाहत आहेत की काय याबाबत जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी खुलासा करावा अशी मागणी सर्वसामान्य ग्रामस्थ व्यक्त करू लागले आहेत. तसेच संबंधित आरोग्य अधिकारी यांच्या कामकाजाबाबत जिल्हा आरोग्य प्रशासन व राज्य आरोग्य प्रशासन यांच्याकडे माहिती अधिकाराखाली दाद मागणार असून कामामध्ये टाळाटाळ व कामचुकारपणा करणाऱ्या वैद्यकीय अधिकारी यांच्यावर संबंधित प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी, अन्यथा संबंधित कारवाई करण्याबाबत जिल्हा वैद्यकीय अधिकारी यांना निवेदन देऊन न्याय न मिळाल्यास RPI स्टाईलने तीव्र असे आंदोलन छेडण्याचा इशारा पलूस तालुका Republican Party of India Athawale गटाचे तालुका कार्याध्यक्ष अमरजीत कांबळे यांनी दिला आहे.
नमस्कार, आज मी भिलवडी या ठिकाणच्या आरोग्यवर्धिनी केंद्रासमोर उभा आहे. आज सकाळी खटाव या गावातील एक मारामारी झालेला एक बेशुद्ध अवस्थेत पेशंट या आरोग्यवर्धिनी केंद्रामध्ये आला होता. परंतु आज रोजी या ठिकाणी डॉक्टर रागिनी पवार यांची ड्युटी असताना त्या इथं उपलब्ध नव्हत्या. त्यांना फोन केला असता त्या माझी ड्युटी नाही, इथं पाटील सर आहेत अशी उडवाउडवीची उत्तरं त्यांनी दिलीत. परंतु आज ड्युटी नसतानासुद्धा डॉक्टर पाटील इथं येऊन त्या इसमावरती योग्य तो उपचार त्यांनी केला. परंतु मागील एका वर्षापूर्वीची पण एक घटना आहे की त्यावेळेस ही रागिनी पवार यांची ड्युटी असताना एक इसम माळवाडीतील अटॅक आला होता आणि तो मयत इथं कोणीही वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नसल्यामुळं त्या अधिकाऱ्याचे कोणीही अधिकारी उपलब्ध नसल्यामुळं तो जो इसम आहे तो दगावला गेला होता. याचीही आम्ही त्यांच्याकडून विचारणा केली, चौकशी केली तर माझ्याकडं तालुका आरोग्य अधिकाऱ्याचा माझ्याकडे चार्ज आहे आणि त्याच्यामुळं मला इथं थांबता येत नाही. जर माझा जिल्हा प्रशासनाला असा प्रश्न आहे की जिल्हा प्रशासन जिल्ह्याचे जे आरोग्य अधिकारी आहेत यांनी जर यांना तालुक्याचा एवढा जर भार असेल तर यांना इथं भिलवडी या ठिकाणी ड्युटी लावू नये आणि यांना ड्युटी लावली असता जर ह्या ड्युटी करत नसतील, ड्युटी इथं करत नसतील तर ह्या ज्या तालुक्यात हुकमी का होऊ पाहणाऱ्या या मुजोर अधिकाऱ्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि इथले जे येणारे पेशंट आहेत यांना न्याय मिळावा. तसेच जर यांच्यावरती कारवाई नाही झाली, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी जर यांच्यावरती कारवाई नाही केली तर आम्ही जे सावंतसाहेब आहेत आरोग्य विभागाचे मंत्री यांच्याकडे आम्ही यांची तक्रार देऊ आणि त्याच्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही आंदोलन छेडू आणि त्यावेळेस RPI स्टाईलनं ते आंदोलन असेल ते ज्या त्यावेळेस ज्या त्या अधिकाऱ्याला, ज्या त्या मुजोर अधिकाऱ्याला ज्या त्यावेळेस कळून जाईल. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.